तुम्हाला काय वाटतं की बिझनेस सुरू करायला लाखो रुपयांची गरज लागते? तुम्हाला वाटत असेल बिझनेस सुरू करणं म्हणजे मोठं दुकान, मोठा स्टाफ आणि खूप जास्त भांडवल, पण हे खरं नाहीये. आज मी तुम्हाला असे दहा जबरदस्त बिझनेस आयडिया सांगणार आहे जे तुम्ही फक्त पाच हजार रुपयामध्ये सुरू करू शकता. हो, आणि विशेष म्हणजे हे बिझनेस तुम्हाला दर महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये कमवून देऊ शकतात किंवा त्याहूनही जास्त कमाई करून देऊ शकतात. आता वाट कशाची बघताय, चला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे बिझनेस आयडिया देणार आहोत जे तुम्हाला फक्त कमी खर्चात सुरू करायला मदत करतील, पण ते टिकवून कसे ठेवायचे आणि त्यातून जास्त नफा कसा मिळवायचा हे पण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक आयडिया तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. आज प्रत्येकाकडे मोबाईल आहे. Mobile cover, charger, headphones, data cables, glass guard यासारख्या गोष्टींची मागणी कधीच कमी होत नाही आणि होणारही नाही. तुम्ही फक्त पाच हजार रुपयात घाऊक बाजारातून म्हणजे होलसेल मार्केटमधून या वस्तू विकत घेऊ शकता आणि एखाद्या कॉलेजच्या बाहेर, बस स्टँडजवळ किंवा गर्दीच्या ठिकाणी छोटा स्टॉल लावू शकता. यानंतर दुसरी बिझनेस आयडिया आहे ती म्हणजे तुमच्या घरी बनवलेले लोणचे, मसाले, पापड यासारख्या पदार्थांना खूप मागणी असते. घरगुती असल्यामुळे लोक विश्वास ठेवून विकत घेतात. तुम्ही फक्त पाच हजार रुपयात चांगल्या क्वालिटीचे मसाले आणि तेल विकत घेऊन सुरुवात करू शकता. तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना आणि शेजाऱ्यांना विकून सुरुवात करा आणि नंतर सोशल मीडियावर तुमच्या प्रोडक्टचे फोटो टाकून तुम्ही विक्री वाढवू शकता. आता यामध्ये तिसरा व्यवसाय आहे पाणीपुरी, वडापाव, सँडविच, भेलपुरी. यानंतर मॅगीसारख्या पदार्थांना कोण नाही म्हणणार, बरोबर ना? तर पाच हजार रुपयात तुम्ही पाणीपुरी, बटाटा, कांदे आणि इतर आवश्यक गोष्टी विकत घेऊन एक छोटीशी गाडी सुरू करू शकता. जास्त नफा मिळवण्यासाठी जागा खूप महत्त्वाची आहे. शाळा किंवा ऑफिसच्या बाहेर गाडी लावली तर चांगला फायदा होईल. यानंतर चौथी जी बिझनेस आयडिया आहे ते म्हणजे कस्टमाइज गिफ्ट्स. वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस, व्हॅलेंटाईन डे यासारख्या सणांवर गिफ्टची मागणी वाढते. तुम्ही पाच हजार रुपयात साधे मग, किचन्स किंवा फोटो फ्रेम्स विकत घेऊन त्यावर फोटो प्रिंट करण्याचे काम सुरू करू शकता. यासाठी जास्त मशिनरीची गरज नसते. फक्त तुम्ही ऑर्डर घेऊन एखाद्या प्रिंटिंग शॉपकडून प्रिंट करून घेऊ शकता.
यानंतर पाचवी बिझनेस आयडिया म्हणजे व्हेजिटेबल अँड फ्रूट डिलिव्हरी. आजकाल लोकांना वेळ नाही, म्हणून भाजी आणि फळे घरपोच मागवणारे खूप आहेत. पाच हजार रुपयात तुम्ही सकाळी घाऊक बाजारात जाऊन ताजी भाजी विकत घेऊ शकता. तुमच्या बिल्डिंगमध्ये किंवा शेजारच्या दहा पंधरा घरांमध्ये एक व्हॉट्सॲप ग्रुप बनवा आणि त्यावर रोज सकाळी भाज्यांची लिस्ट टाका आणि दुपारपर्यंत ऑर्डर्स घेऊन त्यांना घरपोच डिलिव्हरी द्या. यानंतर सहावा बिझनेस आहे ऑनलाईन रिसेलिंग. तुम्ही मीशो, ॲमेझॉन यासारख्या प्लॅटफॉर्मवर विक्रेते बनू शकता. इथे तुम्ही पाच हजार रुपयांच्या आत जसे की कपडे, घरगुती वस्तू, सौंदर्य प्रसाधने यासारख्या वस्तू घाऊक बाजारातून विकत घेऊन यामध्ये चांगले फोटो काढा आणि या प्लॅटफॉर्मवर लिस्ट करा. जेव्हा ऑर्डर येईल तेव्हा प्रोडक्ट ग्राहकाला पाठवा आणि नफा कमवा. यानंतर सातवी बिझनेस आयडिया आहे ते म्हणजे टी टी शर्ट प्रिंटिंग. तुम्ही फक्त पाच हजार रुपयांमध्ये जे आहे दहा ते पंधरा साधे टी शर्ट विकत घेऊ शकता. त्यावर तुम्ही स्वतःच्या डिडाय डिझाईन्स किंवा ग्राहकांनी दिलेल्या डिझाईन्स प्रिंट करून विकू शकता. तुम्ही फक्त डिझाईन करून ते प्रिंट करायला दुसऱ्याकडे देऊ शकता. यासाठी तुम्ही इंस्टाग्रामवर तुमच्या डिझाईन्सचे फोटो शेअर करू शकता. यानंतर चौथा आठवा व्यवसाय आहे तो म्हणजे टी अँड स्नॅक स्टॉल. चहाप्रेमी लोकांची कमी नाही. पाच हजार रुपयात तुम्ही चहा आणि काही स्नॅक्स जसे की बिस्किट, टोस्ट विकण्यासाठी एक छोटा स्टॉल सुरू करू शकता. ऑफिस एरिया, रेल्वे स्टेशन किंवा बस स्टँडच्या जवळची जागा निवडल्यास तुम्हाला जास्त ग्राहक मिळतील. यानंतर जो नववा व्यवसाय आहे तो म्हणजे homemade bakery items. Cake, cookies आणि पेस्ट्रीज घरी बनवून विकणे हा एक चांगला बिझनेस आहे. पाच हजार रुपयात तुम्ही बेकिंगसाठी लागणारे साहित्य आणि बेकिंग मटेरियल आणि पॅकिंग मटेरियल घेऊ शकता. सुरुवातीला तुम्हाला तुमच्या मित्रांसाठी आणि कुटुंबासाठी ऑर्डर घ्या आणि मग सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचा व्यवसाय जो आहे तुम्ही हळूहळू वाढवू शकता. यानंतर जो दहावा व्यवसाय आहे तो म्हणजे इव्हेंट डेकोरेशन. वाढदिवस, लहान फंक्शन्स किंवा खास सेलिब्रे सेलिब्रेशनसाठी डेकोरेशनची मागणी असते. पाच हजार रुपयात तुम्ही फुगे, काही लाईट्स, पार्टी प्रॉप्स यासारख्या गोष्टी घेऊन सुरुवात करू शकता. चांगले डेकोरेशनचे फोटो काढून इंस्टाग्रामवर शेअर करा आणि अशाच पद्धतीने तुमचा बिझनेस वाढवू शकता.
तर मित्रांनो, आता तुम्ही दहा वेगवेगळ्या बिझनेस आयडिया बघितल्या, पण फक्त आयडिया असून काहीच होणार नाही. प्रत्येक व्यवसायात यशस्वी होण्यासाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. एक, कमी खर्चात सुरू करा. नेहमी कमी गुंतवणुकीत सुरुवात करा आणि नफा मिळवल्यावरच तुमचा बिझनेस, तुमचा व्यवसाय मोठा करा. दोन, लोकांच्या गरजेनुसार बदल करा. तुमचा ग्राहक काय मागतोय हे समजून घ्या. त्यांच्या मागणीनुसार तुमच्या प्रोडक्टमध्ये किंवा सेवेमध्ये बदल करा. तीन, योग्य मार्केटिंग करा. सोशल मीडियाचा वापर, तुमच्या प्रोडक्टचे फोटो आणि व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲप स्टेटस, इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर नक्की टाका. या तीन गोष्टी तुम्हाला लक्षात तुम्ही लक्षात ठेवल्या तर कमी पैशात सुरू केलेला तुमचा बिझनेस नक्कीच खूप मोठा यशस्वी होऊ शकतो. तर मित्रांनो, या दहा बिझनेस आयडियांपैकी तुम्हाला सर्वात जास्त कोणता बिझनेस आवडला मला कमेंट करून नक्की कळवा. मला तुमची प्रतिक्रिया ऐकायला आवडेल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशाच अजून बिझनेस आयडिया आणि मोटिवेशनल व्हिडिओसाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, जर तुम्हाला या प्रत्येक बिझनेसविषयी डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल, जसे की या दहाची दहाही जे बिझनेस आयडियाज आहे आपण सांगितलेले, त्या एक एक करून जर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती हवी असेल, कशा प्रकारे सुरू करू शकता, काय इन्व्हेस्टमेंट आहे, कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी बिझनेस सुरू करू शकता, तर याची इत्यंभूत माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. आम्ही नक्कीच पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये एक एक व्हिडिओ जो आहे प्रत्येक आयडियासाठी बनवू. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.